नमस्कार, आपण पाहताय Sangli News. सोनाई चॅरिटेबल ट्रस्टच्या उपक्रमामुळे नवविवाहित जोडप्यांचे संसार फुलणार. सांगली जिल्ह्यातील पलूस येथील सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यातर्फे आज सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला. या विवाह सोहळ्यात बारा नववधूवरांनी आपल्या नवीन संसाराची सुरुवात केली. सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट आणि नॅशनल गोल्ड अँड सिल्वर असोसिएशनचे अध्यक्ष गणपतराव शेठ पुदाले आप्पा यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या जवळपास शंभरहून अधिक लहान मोठ्या सहकाऱ्यांसह हा विवाह सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. गेल्या दोन महिन्यांपासून गणपतराव शेठ पुदाले आप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली शंभर ते सव्वाशे सहकारी त्यांना दिलेल्या जबाबदारीत व्यस्त होते. यावेळी वधूवरांच्या नातेवाईक, मित्रपरिवार आणि वऱ्हाडी मंडळींनी मोठी गर्दी केली होती. तसेच सर्व मान्यवर व नातेवाईकांच्या स्वागतासाठी स्वतः गणपतराव शेठ पुदाले आप्पा मंडपाच्या सुरुवातीलाच उभे होते. अत्यंत नियोजनबद्ध व उत्साहात हा विवाह सोहळा संपन्न झाला. तसेच या विवाह ठिकाणी भोजन व्यवस्था नीटनेटकी ठेवण्यात आली होती आणि या चविष्ट भोजनाचा आनंदही या सर्व परिवारातील वऱ्हाडी मंडळींनी घेतला. या सामुदायिक विवाह सोहळ्यात प्रत्येक जोडप्याला मणिमंगळसूत्र, संसार सेट, नववधूवरांना संपूर्ण पोशाख आणि विवाह नोंदणीचे प्रमाणपत्र देण्यात आले. आत्ताच्या या महागाईच्या काळात कोणत्याही कुटुंबाला विवाह कार्य करणे म्हणजे मोठे खर्चिक काम असते, परंतु सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट हा खर्च उचलून घेऊन सर्वसामान्य कुटुंबातील वधूवरांचे विवाहाचे स्वप्न पूर्ण केले आहे. आणि गेल्या बावीस वर्षांपासून गणपतराव शेठ पुदाले आप्पा यांनी व त्यांच्या सहकार्यांनी सर्वधर्मीय मोफत विवाह सोहळा आयोजित करून त्यात सातत्य ठेवून मोठे सामाजिक कार्य सुरू ठेवले आहे. आजच्या या विवाह सोहळ्यामुळे या नवीन वधूवरांना संसार सुरू करण्यास मोठी मदत मिळणार आहे. या सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी माजी आमदार व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक, युवा नेते जितेश कदम यांच्यासह पलूस नगरपालिकेच्या मुख्याधिकारी निर्मला राशीनकर तसेच संपूर्ण राज्यभरातून आलेले गलाई बांधव यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट व नॅशनल गोल्ड अँड सिल्वर असोसिएशनचे अध्यक्ष गणपतराव शेठ पुदाले आप्पा.
आज आपण या विवाह सोहळा करत आहेत, काय भावना आहेत, किती वर्ष झाला हा उपक्रम राबवत आहे?
सोनाई चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आज बावीस वर्ष झाली वर्ष झाली माझ्या सर्व सहकारी, माझे ट्रस्टचे सगळे एक शंभर एक माझे कार्यकर्ते, माझे सगळे सहकारी, आज ते काय काय या ट्रस्टचे मेंबर आहेत ते आज ऐंशी वर्षाच्या पुढे आहेत, ते आज सुद्धा उपस्थित राहू शकले नाहीत, त्यांना आणायचा प्रयत्न चालू आहे. असा हा तो उपक्रम. माझी चार भावामध्ये एक बहीण होती आणि ती एक्सपायर झाली नव्याण्णवला. त्यावेळेला एक विचार डोक्यात असा आला, जर आपण एवढा खर्च करून आपण बहिणीचं लग्न केलं आणि ती बहीण वाचवू शकलो नाही तर गोरगरिबांच्या मुलींचं काय होत असेल. तर आपण तिचं वर्ष, पहिलं वर्ष, दुसरं, तिसरं कार्य वगैरे न करता तिच्या आठवणीच्या स्मरणात आपण हा विवाह सोहळा पहिल्या वर्षी घेतला आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. पुन्हा नंतर दुसऱ्या वर्षी घेतला आणि सर्व मित्र एकत्र आले आणि त्यांनी सांगितले की आता हा बंद करायचा नाही, आपण चालू ठेवायचा. फक्त एकच माध्यम यातून आपणास कळवतो की आपण कुठलीही देणगी पावती शासनाचे पैसे कुठलेही आपल्याला मिळत नाही तर आपण घेत नाही. ही स्वतःच्या ताकदीतून माझ्या सहकार्यांच्या एवढा मोठा कार्यक्रम करत असताना एका व्यक्तीला हा कार्यक्रम करता येणार नाही, भले पैसे आपण घालू, पण काय झालं की <clears throat> या सहकार्याने माझ्या शंभरभर जे सहकारी कार्यकर्ते माझे आहेत ते तर अशा या कार्यकर्त्यांनी हा संकल्प बांधला आणि तुम्ही फक्त पुढं व्हा, आम्ही सगळं करतो, असा एक त्यांनी माझ्यासमोर प्रश्न मांडला आणि मी त्या माध्यमातून हे चालू केलं. गेली बावीस वर्ष हा सामुदायिक विवाह सोहळा केला, चालू आहे माझा आणि ह्याला सातत्य आहे. कमीत कमी निदान मी आहे तोपर्यंत हा सामुदायिक विवाह सोहळा घेणार आहे. त्यामध्ये माझे चार भाऊ असतील, माझे चुलत भाऊ असतील, सगळ्या भावांचं मला सहकार्य आहे. अशा पद्धतीनं हा विवाह सोहळा चालू ठेवला आहे आणि सातत्यानं चालू ठेवायचा एक विचार आहे. ज्या वेळेला आमचीच ताकद देव कमी करेल आर्थिकदृष्ट्या, त्यावेळेला आम्ही सर्व नेते मंडळी असो किंवा प्रमुख व्यक्ती असो त्यांच्यावर जबाबदारी आर्थिक टाकू, पण तोपर्यंत तरी काय आम्ही कोणावर आर्थिक टाकणार नाही. आमच्या स्वतःच्या भावाभावांच्या सगळ्या येणाऱ्या आमच्या खर्च म्हणजे इन्कममधून आम्ही ह्या लोकांचं कार्य करत असतो. आता गेली बावीस वर्षे सामुदायिक विवाह सोहळा करतोय, तसंच जवळजवळ आता वीस बावीस वर्ष झालं विद्यार्थ्यांना वह्या वाटप करतोय. पंधरा गावामध्ये आपण वह्या वाटप करतोय, महिलांसाठी शिलाई मशीन वाटप करतोय, महिलांचे सत्कार, शेतमजुरांचे सत्कार माझ्या वाढदिवसानिमित्त घेतले. वाढदिवस करत नाही, पाच वर्षात एकदा करतो, पण त्यावेळेला काहीतरी समाजाचं औचित्य साधायचा हा एक उद्देश डोळ्यासमोर असतो. पन्नासावा केला, त्यावेळी केला, पंचावन्नावा केला, लघु उद्योगाचं ट्रेनिंग महिलांना दिलं, विक्रीसाठी माझ्या वाढदिवसा दिवशी ठेवलं. अशा प्रकारे हा कार्यक्रम सातत्यानं पाच वर्षातनं कुठलं समाज बरोबर घेऊन मी करतो आणि मला जनतेसमोर पुढं करताय. तर ह्याच्या पाठीमागं एक शंभरभर माझे क लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, ते अगदी <clears throat> सुशिक्षित किंवा वयस्कर अशी लोकं बी आहेत, पण ते कुठलंही पडेल ते काम ह्या ट्रस्टच्या माध्यमातून करत असतात. ते आपला वय किती आहे आणि आपला मान सन्मान काय राखत नाहीत. आणि अशा पद्धतीने हा बावीसावा सामुदायिक विवाह सोहळा किंवा हे सामाजिक कार्य आहे ही माझ्या कार्यकर्त्यांची, माझ्या भावांची ताकद आहे. त्यामुळं हा सामुदायिक विवाह सोहळा मी घेत राहतोय, भविष्यकाळात सुद्धा हे चालूच राहील.
आता या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये आपण वधूवरांना काय काय अलंकार किंवा काय काय पद्धतीचं का उपक्रम त्यांना त्यामध्ये अं, हे करून देतात?
आपण ज्या वधूवर जे आहेत आपले त्यांना मणिमंगळसूत्र देतो. पूर्वी अर्ध्या तोळ्यास देत होतो, आता पाव तोळ्यास देतोय. मुलीचे संपूर्ण कपडे कपडे देतो, मुलाला सुद्धा कपडे देतो, पुन्हा खाटगादी देतो आपण, त्यांना संसार करण्यासाठी भांडी देतो आपण. <clears throat> आणि काय मग तुम्ही जेवण सगळ्या लोकांना फ्री असतं, मोफत असतं सगळ्यांना. बाकीचा फक्त त्यांचा इथंपर्यंत येण्याचा खर्च आहे, बाकी कुठलाही खर्च त्यांच्या त्यांच्याकडे नसतो. जे विवाह सोहळा आपण आयोजित केला आणि जाहीर करतो फेब्रुवारीमध्ये, म्हणजे दोन महिने अगोदर लोकांना जुळवावा यावा, का तर आपण जुळवून देत नाही, झाले जुळलेले ते विवाह आपण करून देतो. त्यामध्ये शासकीयचं अटीचं पालन केलं जातं. मुलीचं वय अठरा असावं, मुलाचं वय एकवीस असावं, त्या मुलीचे जबाबदार लोक असावेत. आहे ह्यामध्ये एक अपंगाचा विवाह आहे आज, ते सुद्धा दोन्ही अपंग आहेत. त्यांनी मला रिक्वेस्ट केली की आम्हाला फार वेळ उभा राहता येणार नाही आप्पा, आम्ही यात येऊ का? तर या म्हणून सांगितलं, मी व्यवस्था करतो तुमची. अशा पद्धतीने एक झाला. आज एक विधवा विवाह इथं आहे आणि तर खरं तर त्यांच्यासाठी तर हे प्रामुख्यानं पुढं घेतलं जाणार आहे, कारण असं की करणं हे अतिशय गरजेचं असते. तसा विवाह माझ्याजवळ आज आमच्याजवळ आलेला आहे आणि त्यांची कागदपत्रे सगळी बघितली, मृत्यूचे दाखले वगैरे सगळे बघितले, ते परफेक्ट आहे म्हटल्यानंतर आपण आज तो विवाह इथं घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं हा विवाह एवढं आपण सगळं करतोय आणि हे करत असताना प्रक्रिया दोन महिने चालते. त्या दोन महिन्याच्या प्रक्रियेमध्ये आमची तर नावाला संचालक बॉडी आहे, पण माझे शंभर लोक संचालक आहेत, काय प्रश्न नाही. जे काम पडेल ते करतात. दोन अगदी नियोजनबद्ध केलं जातं. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात मिटिंग बोलवली जाते. त्यावेळेला जे प्रसार माध्यम असतील किंवा पत्रिका असतील किंवा पॉम्पलेट्स असतील, गावोगावी कसा पोचवायचा हा करण्यासाठी एक टीम निर्माण केली जाते. त्यामध्ये संजय गणेशकर, तुमचे जयंत कदम सर हे प्रामुख्यानं हे दोन महिने काम करत असतात. नियोजन केलं जातं, कुठलं काम कोणी कोणी करायचं, त्यामध्ये चार पाच चार पाच नावं गाठली जातात. अगदी तांदूळ वाटल्यापासून स्टेजवरच्या पूजेला बसायचा जो सन्मान असतो, ते ट्रस्टचा एक मेंबर जो सिनियर असेल ते नवरा बायको बसून या सगळ्या लोकांचं कन्यादान करतात. तसंच मुलाकडं आणि मुलीकडं एक एक मामा देतो का तर त्यांना ते मान देत नाही, ट्रस्टचे मेंबर असतात त्यांनाही हा मान देतो. एक मामा मुलीकडं आणि एक मामा मुलाकडं असे या ट्रस्टचे दोन लोक त्यांनाही सन्मान दिला जातो. अशा पद्धतीने प्रत्येक वर्षी नवीन नवीन लोकांना ही संधी दिली जाते. सगळेजण माझे कार्यकर्ते, माझे ट्रस्टचे सगळे मेंबर, आजपर्यंत आम्ही एक पाळलेलं आहे की ह्या कार्यक्रमासाठी जे सुरुवातीपासून जे आमच्याकडं जे काम करणारे लोक आहेत त्यामध्ये बर्जी काका असतील, बावीस वर्ष होत आली, नारायण बुचडे आचार्य असतील ते असतील, श्री बुचडे असेल फोटोग्राफर, हे असे जे असंख्य लोक आहेत माझ्याकडं, ते खाट देणारे असतील, ते कोणालाही बदल केलेला नाही. ते सातत्यानं या मिटिंगला हजर राहतात आणि सामुदायिक तारीख सोडून हे लोक दुसरे कामं धरतात, का तरी सामुदायिक लग्नाचं काम आम्हाला पाहिजेच असा त्यांचा हट्ट असतो. मी कुठलीही पा-, माणूस बदललेला नाही, आतापर्यंत या बावीस वर्षामध्ये तेच करत आलेत.
वधूवर विवाह बंधनात अडकणार आहेत आपल्या इथं.
आज, अ, विवाह बंधनामध्ये बारा विवाह आहेत, बारा जोडप्यांचा आज विवाह बंधनामध्ये अडकणार आहेत. ट्रस्टची आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांची की आम्ही करतो ते पूर्ण तयारीने करतो. त्यामध्ये कुठे एक पाच भांडी वाट किंवा एक चिवड्याचं पाकिट वाट असला प्रकार करून शंभर विवाह आम्ही करत नाही. तो ते विवाह पूर्ण तयारीने केला जातो. अगदी त्याला संसारयुक्त सगळी भांडी असू दे, खाटगादी असू दे, त्याला ब्लँकेट असू दे किंवा मणिमंगळसूत्र असू दे, अशा सर्व तयारीने हा विवाह केला जातो. त्यामुळं लग-, एकदम पन्नास शंभर विवाह करायचे आणि त्यांना काहीतरी द्यायचं नाही, फक्त समाजासाठी राजकारणासाठी करायचा उद्देश हा नाही. मी कुठल्याही राजकीय पदावर नाही. त्यात काय परिस्थिती बदलेल हा वेगळा भाग, पण आतापर्यंत ह्या सगळ्या समाजाबद्दल असता मी पन्नास वर्ष या महाराष्ट्राच्या बाहेर काढलेले आहेत, तरीसुद्धा या वर्षातले सहा महिने मी जवळजवळ ह्या आमच्या पलूस महाराष्ट्रामध्ये राहतो आणि आज मी national gold silver jewellers association इंडियाचा मी अध्यक्ष आहे. आता.
पाहूयात या विवाह सोहळ्यातील काही क्षणचित्रे.
पूर्वक स्वागत. प्रदर्शन आपण उपस्थित झालात, आपले स्वागत.
पुढे चला म्हणा, पुढे बसा म्हणा.
लग्न समारंभाच्या निमित्तानं.
संस्थितं गणपति कुर्या सदा मङ्गलं सुमङ्गल सावधान. लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा धन्वंतरी चंद्रमा गावः कामक्षुधा सुरेशरज रंभादिदेवांगणा अश्वासप्तमुखं विषं हरिधन शङ्खमृतजाम्बुदे रत्नाहेन चतुर्दश प्रतिदिन कुर्या सदा मङ्गलं सुमङ्गल सावधानया शर्मन्मति वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता जिया गण्डकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहित कुर्यात् सदा मङ्गलं सुमङ्गल सावधान. ऐसे अवतार सात मगतो द्वापारी साठवा श्री कृष्ण कलियामध्ये बौद्ध नववा कलंकी पुढे धावा सुमंगल सावधान. गोप श्री परिवेष्टितो विजयते कुर्यात् सदा मंगलम सुमंगल सावधान. मच्छापासून ते समीप नवरा घेऊन यावा घरा. ग्रह्योत मधुपुरक पूजन करा अंतस्फटाते धरा. दृष्टादृष्ट वधुवरान करणे दोघे करावी उभी. वाजंत्री बहु गलगलान करणे पुर्या सदा मंगलम सुमंगल सावधान.
मनपूर्वक स्वागत आणि जाहीर आभार. लग्न समारंभाच्या निमित्तानं सत्यविजय परिवाराचे प्रमुख.
लग्न.
ओके, समोर येते काका. ओ काका, एक एक धरायचं का? एक एक धरायचं. तू सोड, तू धर आता. हात बांधला नाही. दोघे इकडे बघा जरा इकडे. तू त्याचा धर.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.